साने गुरुजींच्या गोष्टी. साने गुरुजींचे बालपण. साने गुरुजी म्हणून ज्यांना आपण ओळखतो त्यांचं संपूर्ण नाव पांडुरंग सदाशिव साने हे होत. त्यांना घरी पंढरी म्हणत. दिनांक 24/12/1899 रविवारी पालगड या रम्य गावात त्यांचा जन्म झाला. अफाट समुद्र, काठांवर नाचत येणाऱ्या लाटा, सकाळी व संध्याकाळी आकाशात केशराचा सडा शिंपडणारा सूर्य, नारळ, सुपारी, फणस, काजू, आंबे या फळांची हिरवी हिरवी झाडं आणि सुगंधी व रंगीबेरंगी फुलं असा या गावातला निसर्ग माणसाचं मन मोहरून टाकायचा. पंढरीचे वडील सदाशिवराव यांना घरी भाऊराव म्हणत. हे गावाचे खोत म्हणजे कोकणातील सरदार किंवा जमीनदार होते. गावातील शेतसारा वसूल करून तो सरकारला नेऊन द्यायचा हे त्यांचं काम. त्यांची शेतीवाडी होती, पण सरदाराला शोभेल असा थाट नव्हता. कारण लुटारूंनी त्यांची संपत्ती एकदा दरोडा टाकून लुटून नेली होती. त्यामुळं शेती करून आणि खोताची कामं करून ते कसाबसा कुटुंबाचा उदरनिर्वाह चालवीत. त्यातच त्यांचे दोन भाऊ विष्णुपंत व रामकृष्णपंत यांनी पिढीजात संपत्तीचा आपला वेगळा हिस्सा मागून घेतला. भाऊरावांनी शांतपणे या दोन भावांना राहतं घर दिलं. शिवाय वडवळी येथील बाग दिली आणि स्वतःकडे फक्त पायरे या गावचं शेत ठेवून घेतलं. अशा हलाखीच्या परिस्थितीत पंढरीला भाऊरावांनी प्राथमिक शिक्षण, त्याकाळी मराठी पाचवीपर्यंत, पालगडच्या मराठी शाळेतून दिलं. पंढरी बुद्धीनं तल्लख होता. त्यानं उत्तम रीतीनं शाळेच्या सर्व परीक्षा उत्तीर्ण केल्या. इतकंच नव्हे तर देवाची स्तोत्रं, श्लोक, रामरक्षा, विष्णुसहस्त्रनाम, भूपाळ्या, आरत्या ही आई, वडील व आजोबा यांच्याकडून शिकून पंढरीनं पाठ करून ठेवली होती. पंढरीची आई यशोदाबाई ही खूप देवभक्त होती. घरात पूर्वीचं वैभव राहिलं नव्हतं तरी तिचा देवावर विश्वास होता. पैशाच्या लोभासाठी तिनं खरेपणा कधी सोडला नाही. मनाचा सुशीलपणा जपला आणि लोकांशी ती नेहमी प्रेमानंच वागली. लोकांशीच नव्हे तर तिच्या संबंधात येणाऱ्या पशुपक्षी, झाडं, नदी-नाले, समुद्र या साऱ्यांशीच ती आपुलकीनं वागायची.
खरा तो एकची धर्म, खरा तो एकची धर्म, जगाला प्रेम अर्पावे, जगाला प्रेम अर्पावे, खरा तो एकची धर्म. जगी जे हीन ती पतित, जगी जे हीन ती पतित, जगी जे दीन.